रेकीची प्रार्थना. Great reiki master doctor Mikao Usui, वासंतीताई, सगळे रेकीचे मास्टर यांना मनापासनं नमस्कार आणि त्यांचे खूप आभार. सगळ्या दैवी शक्ती, Shri Ganesha, भगवान शंकर, श्री विष्णू, मा दुर्गा, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री शंकर महाराज, दत्तगुरु संप्रदायातले सगळे गुरु, सगळे नवनाथ, श्री हनुमानजी, एंजलिक लाईटनिंग, सकारा रेज, या सगळ्यांना मी आवाहन करते मला रेकी घेण्यासाठी आणि रेकी देण्यासाठी मदत करावी. या वैश्विक शक्तीला मी आवाहन करते माझ्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येऊन सगळ्या चक्रांना लमरूपी भरपूर ऊर्जा मिळू दे. पाण्याचा ग्लास घ्यायचा आहे, त्याच्यावर ओम काढायचं आहे, लम बीजाक्षर काढायचे, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे, कार्मिकचं चिन्ह काढायचे, हॉन्शा झेशोनेन, हॉन्शा झेशोनेन, हॉन्शा झेशोनेन. हार्मनीचं चिन्ह काढायचंय, सेहेकी सेहेकी सेहेकी. रेकी लेवल तीनच्या पुढच्यांनी हार्थ काढा, हार्थ हार्थ हार्थ. मास्टरनी मास्टरचं चिन्ह काढायचंय, डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. उजवा हात पाण्याच्या ग्लासवर ठेवायचा. रेकीची पाच तत्व नेहमी करता लक्षात ठेवायची. माझा कोणावरही राग नाही आहे, मी कशाचीही चिंता करत नाही आहे, माझं काम मी सचोटीने करत आहे. आत्तापर्यंत मिळालेली प्रत्येक गोष्ट, प्रत्येक व्यक्तीची मी खूप आभारी आहे. माझ्या स्वतःवर माझं खूप प्रेम आहे आणि ह्या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने मी शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम झाले आहे. माझ्या स्वतःचे आणि इतरांचे मी कल्याण करत आहे. प्रत्येक क्षणाला या वैश्विक शक्तीचे खूप आभार. दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. मंगळवारचा दिवस. दोन्ही हात माकड हाडाच्या खालच्या टोकावर ठेवायचे. इंडेक्स फिंगर आपला घ्यायचा. इंडेक्स फिंगरनी दोन्ही भुवयांच्या मध्ये चक्राकार मोशन द्यायचे, क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज.
पिनियल ग्लँडला आपण ॲक्टिवेट करत आहोत, ज्याच्यावर आपल्या शरीराचं घड्याळ नियंत्रण आहे, तिथे त्याला आपण ॲक्टिवेट केलेले आहे. आता परत मूलाधार चक्रावर दोन्ही हात ठेवा. माकड हाडाच्या खालचं टोक जिथे muladhar chakra आहे, सुंदर लाल प्रकाशामध्ये बुद्धीची देवता विघ्नहर्ता बाप्पांना बघायचे, अधिदेवता डोकं टेकवून त्यांना साष्टांग दंडवत. पृथ्वी तत्वाशी संबंधित ही देवता, prithwi tatwa अगदी व्यवस्थित काम करत आहे. आपण ह्या देहरूपी मंदिरामध्ये खूप सुरक्षित आहोत, सुखी आहोत, समाधानी आहोत. या धरणी मातेशी असलेला आपला संबंध अधिकाधिक दृढ होत आहे. रक्तधातूमध्ये असलेले कॅल्शियम अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार पृथ्वी तत्वाचे. कमरेखालच्या प्रत्येक अवयवाला आपण ऊर्जा देतोय beej mantra लमद्वारे. खोल श्वास घ्या आणि लमचं उच्चारण करा. Lam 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 लमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्यायचंय. या ब्रह्ममुहूर्तावर आपण लम रूपी ऊर्जा प्रत्येक अवयवाला देतोय. सावकाश दोन्ही हात दोन्ही मांड्यांवर ठेवायचे. प्रत्येक अवयवाची आपण कार्यक्षमता वाढवत आहोत लमद्वारे. लम लम सावकाश दोन्ही गुडघ्यांवर हात ठेवायचे. कल्पनेतनं आपल्या गुडघ्यांवर ओम काढा, लम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार पारंपरिक रेकी चिन्हांचे लमद्वारे. लम लम सावकाश एक पाय दुमडून घ्यायचा आहे. गुडघ्याखाली दोन्ही हात ठेवा. कल्पना करायची आहे लम रूपी ऊर्जा भरभरून प्रत्येक अवयवातनं वाहत आहे. खूप आभार ह्या ऊर्जेचे प्रत्येक क्षणाला. लम लम. सावकाश आणि प्रेमाने आपल्या घोट्यावर हात ठेवायचे. सक्षम घोट्याचे आभार मानायचे लमद्वारे. लम लम. सावकाश दोन्ही हात आपल्या तळपायावर ठेवा. कल्पनेतनं तळपायावर ओम काढा, लम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार लमद्वारे. लम लम. प्रत्येक अवयव उत्तमरित्या काम करत आहे. या वैश्विक शक्तीचे आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर भरभरून आशीर्वाद मिळत आहे. खूप आभार प्रत्येक अवयवाचे. सावकाश दुसरा पाय दुमडून घ्या. गुडघ्याखाली दोन्ही हात ठेवा आणि लमचं उच्चारण करा. लम लम.
सावकाश आपल्या घोट्यावर हात ठेवा. सक्षम घोट्याचे आभार लमद्वारे. लम लम. सावकाश तळपायावर दोन्ही हात ठेवा. कल्पनेतनं ओम काढा, लम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार सक्षम पावलांचे लमद्वारे. लम लम. कल्पना करा सुंदर लाल रंगातली रंगामधली लम रूपी ऊर्जा भरभरून प्रत्येक अवयवातनं वाहत आहे. prithwi tatwa अधिकाधिक सक्षम होत आहे. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. जलतत्वाशी संबंधित स्वाधिष्ठान चक्र अधिदेवता ब्रह्मदेवांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार करा. आपल्या पवित्र भूमीत असणाऱ्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सर्व नद्या यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत जलतत्वाद्वारे, लमद्वारे. लम लम लम.
शरीर शुद्धीकरणामधले महत्त्वाचे अवयव स्वाधिष्ठान चक्रात शरीर शुद्धीकरण प्रक्रिया सक्षम किडन्यांद्वारे जलतत्वामार्फत अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार प्रत्येक अवयवाचे. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. अधिदेवता श्री विष्णू, श्री महालक्ष्मी यांचेच अवतार म्हणजे श्रीराम, सीतामय्या यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार करा. बघा त्यांच्या बाजूला श्री लक्ष्मण आणि श्रीरामांच्या पायथ्याशी श्री हनुमानजी बसलेले आहेत. त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. अग्नितत्वाशी संबंधित या देवता, अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्यनारायणांचे खूप आभार. अग्नितत्वाद्वारे अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. सक्षम अन्नमय कोशाचे खूप आभार. लमद्वारे लम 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 लमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. शिवतत्वाशी संबंधित असलेले अनाहत चक्र, छातीच्या मध्यस्थानी शंकर देवांची काळ्या पाषाणामधली पेंडी बघण्याचा प्रयत्न करा. त्या पिंडीला डोकं टेकवून मनापासून नमस्कार. अतिशय महत्त्वाचा स्नायू आपले हृदय, रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया वायुतत्वाद्वारे अगदी व्यवस्थित करत आहे. खूप आभार वायुतत्वाचे, वायुपुत्र पवनपुत्र हनुमानजींसारखे.
श्री हनुमानजींच्या कृपा आशीर्वादामुळे शरीरात सगळ्या प्रकारच्या वायूंचे व्यवस्थित नियंत्रण आहे. विविध प्रकारचे उपवायू, प्राण, नाग, उदान, अपान, देवदत्त, क्रिकल, सगळे वायू अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार प्रत्येक क्षणाला श्री हनुमानजींचे. लमद्वारे लम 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 सावकाश डावीकडे दोन्ही हात ठेवा. सक्षम हृदयाचे, अंतरंगात उठणाऱ्या चांगल्या भावनांचे खूप आभार लमद्वारे. लम लम सावकाश उजवीकडे दोन्ही हात ठेवा. भरपूर ऊर्जा असलेला प्राणवायू दोन्ही फुफ्फुसांना मिळत आहे. सक्षम फुफ्फुसांचे खूप आभार लमद्वारे. लम लम सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. आपल्या स्वतःवर आपला पूर्ण विश्वास. सगळ्या दैवी शक्तींचे आपल्याला ह्या ब्रह्ममुहूर्तावर आशीर्वाद मिळत आहे.
आपण शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या एकदम सक्षम झालेलो आहोत. आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. या मनुष्य योनीवरचे आपले प्रेम वाढलेले आहे. प्रत्येक क्षणाला या मनुष्य योनीचे खूप आभार लमद्वारे. लम लम लम. सावकाश मानेच्या मागच्या बाजूने हात ठेवा. सुषुम्ना नाडीवर सातही चक्र विसावलेले, त्या सुषुम्ना नाडीचे खूप आभार लमद्वारे. लम. माकड हाडाच्या आतमध्ये असलेला प्रत्येक अवयव उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार या वैश्विक शक्तीचे लमद्वारे. लम. सावकाश दोन्ही खांद्यांवर हात ठेवा. आकाश तत्वाशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र शरीरात जिथे जिथे पोकळी आहे तिथे भरले आहे आकाश तत्व. या आकाश तत्वाचे खूप आभार लमद्वारे. लम लम. सावकाश सक्षम दंडांवर हात ठेवा. Okay Google stop. खूप आभार सक्षम दंडांचे लमद्वारे. लम. लम.
सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. कल्पनेतनं तळ हातावर ओम काढा, लम काढा, रेकीची सगळी चिन्ह काढा. खूप आभार प्रत्येक क्षणाला आपल्या दोन्ही सक्षम हातांचे. बघा, आपल्यासारखे सक्षम हात कदाचित कोणाला मिळाले नसतील. खूप आभार. लमद्वारे लम लम या पवित्र मनुष्य योनीद्वारे दोन्ही आपल्या सक्षम हातांद्वारे सगळी चांगली कर्म आपण करत आहोत. खूप आभार या मनुष्य योनीचे. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. पवित्र आत्म्याशी संबंधित आज्ञाचक्र. आज गुरुच्या स्थानी गणपती बाप्पांना बघायचंय. गणपती बाप्पांना डोकं टेकवून साष्टांग नमस्कार, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपला आत्मविश्वास वाढला आहे. खूप आभार गणपती बाप्पांचे. लमद्वारे लम लम लम. सावकाश डोक्याच्या दोन्ही बाजूने हात ठेवा. खूप आभार प्रत्येक सूक्ष्म अवयवांचे लमद्वारे लम लम. सावकाश दोन्ही कानांवर हात ठेवा. कल्पनेतनं कानाच्या आतमध्ये ओम काढा, लम काढा, रेकीची चिन्ह काढा. खूप आभार चांगल्या श्रवण शक्तीचे लमद्वारे लम सावकाश सहस्त्रहार चक्रावर आपले दोन्ही हात ठेवा. या ब्रह्ममुहूर्तावर ब्रह्मांडातल्या सगळ्या दैवी शक्तींचे, सगळ्या गुरूंचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. खूप आभार सगळ्या शक्तींचे या ब्रह्ममुहूर्ताचे लमद्वारे. लम लम लम. प्रत्येक ग्रंथींचे खूप आभार, प्रत्येक न्यूरॉनचे खूप आभार. सावकाश डोक्याच्या मागणं दोन्ही हात ठेवा. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. आपली अध्यात्माची प्रगती अगदी व्यवस्थित सुरू आहे. सक्षम मेंदूंचे खूप आभार. कल्पनेतनं आपल्या मेंदूंवर ओम बघा, लम बघा. चांगल्या विचारांचे, तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे आभार लमद्वारे. लम लम. सावकाश दोन्ही हात समोर घ्या. सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. सुंदर अशा लाल प्रकाशात स्वतःला बघा. लमरूपी ऊर्जेचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहे. परत एकदा डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. पाण्याच्या ग्लासवर ओम काढा, लम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. खूप आभार या ब्रह्ममुहूर्ताचे आणि वैश्विक शक्तीचे. दुसरा ग्लास भरून घ्यायचा आहे, त्याच्यावर काढा तुम्ही ओम, लम आणि चोकुरे. त्यानंतर रेकीची चिन्ह काढायची आहेत.
हॉन्शा झेशोनेन, हॉन्शा झेशोनेन, हॉन्शा झेशोनेन. संतुलनचं चिन्ह काढा. सेहेकी सेहेकी सेहेकी. उजवा हात पाण्याच्या ग्लासवर ठेवा. या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने माझ्या घरातल्या प्रत्येकाचे शारीरिक, मानसिक, भावनिक बळ वाढलेले आहे. प्रत्येकाला या शक्तीचे आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येकजण आपल्या जीवनामध्ये सुखी आहे, समाधानी आहे, तृप्त आहे. माझ्याद्वारे सगळ्यांचे कल्याण होत आहे. आपण जो आपल्या सगळ्या लोकांसाठी, आपल्या जवळच्या लोकांसाठी चिबॉल केलेला आहे तो ब्रह्मांडातनं घ्यायचा आहे. ज्यांनी तयार केला नसेल त्यांनी तयार करा chi बॉल. त्यांच्या आजूबाजूला सगळीकडे रेकीचे चिन्ह बघा. सगळ्यात अगोदर आपल्या आई वडिलांना बघा. आई वडिलांना डोकं टेकवून साष्टांग दंडवत, ज्यांच्यामुळे आपल्याला ही मनुष्य योनी मिळालेली आहे आणि ज्यांच्या पुण्याईमुळे आपण ह्या मार्गात आलेलो आहोत, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार. हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. आता आपल्या मिस्टरांना बघा, मिसेसला बघा. प्रत्येकामध्ये आहे ईश्वरी तत्व. आता आपल्या मुलांना बघा, ज्यांच्यामुळे आपल्याला मिळाले आहे मातृत्व, पितृत्व. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. आता आपल्या घरातल्या सगळ्या लोकांना बघा. सगळ्यांच्या भोवती सुरक्षा कवच आहे, ओम रूपी, त्रिशूल रूपी, स्वस्तिक रूपी. आता आपल्या वास्तूला बघा. आपल्या सुंदर वास्तूचे खूप आभार. या वैश्विक शक्तीचे खूप आभार. आपली वास्तू सुरक्षा कवचमध्ये अगदी व्यवस्थित आहे. वास्तू म्हणते तथास्तु. प्रत्येक क्षणाला वास्तूचे खूप आभार. या मंगलकारी कल्याणकारी शक्तीचे खूप खूप आभार. या सुंदर वास्तूद्वारे आपली भरभराट होत आहे. या वास्तूमध्ये आपण खूप सुखी आहोत, समाधानी आहोत, तृप्त आहोत. खूप आभार या वास्तूचे. पाण्याच्या ग्लासवर रेकीचं चिन्ह काढा. चोकुरे चोकुरे चोकुरे.